नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये रबडी गुलाबजामुनची रेसिपी बनवतोय. प्रत्येकालाच गुलाबजाम बनवताना काही ना काही अडचणी येतात. गुलाबजाम विरघळतात, त्याचबरोबरीने गुलाबजामला तडे जातात किंवा पाक आतमध्येपर्यंत मुरला जात नाही, या सर्व समस्या असतात. चला तर मग आज आपण सोप्या पद्धतीने दाणेदार चविष्ट असे गुलाबजामुन बनवतोय. यासाठी इथे लागणारं साहित्य पाहूयात. गुलाबजाम बनवण्यासाठी इथे आपण एका वाटीच्या मापाने प्रमाण घेतोय. यासाठी इथे एक वाटी मावा घेतलेला आहे, म्हणजेच इथे पाव किलो मावा. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचा मावा घेऊ शकता, फक्त सॉफ्ट स्मूथ असा घ्यायचा, फ्रेश असायला हवा, जेणेकरून गुलाबजाम छान होतात. यानंतर त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपण मैदा घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून आपण इथे रवा घेतलेला आहे. रवा कशासाठी घ्यायचा हे पुढे सांगते. चला तर मग इथे सामग्री बघितली आहे. पहिल्यांदा आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. इथे पाक बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या पाणी घ्यायचंय आणि त्याच वाटीच्या मापाने आपण भरून साखर घेतलेली आहे. हे छान एकजीव असं मिसळून घ्यायचंय. साखरेचा जर थर तरंगत असेल, म्हणजेच घाण जर वरती येत असेल, तर तुम्ही यामध्ये 2 ते 1.5 चमचे दूध देखील घालू शकता, जेणेकरून छान साखरेची घाण तरंगते आणि ती काढून घ्यायची. पाक तयार होतो तोपर्यंत आपण इथे खवा घ्यायचा आहे. एका डिशमध्ये खवा काढायचा, छान मोकळा करून घ्यायचा आहे. कोणताही खवा घेऊ शकता, फक्त मऊ असायला हवा, फ्रेश घ्यायचा आहे. ताजा खवा असला की गुलाबजामुन छान होतात. खवा छान मळून घ्यायचा आहे. इथे खवा जितका छान मळला जाईल तेवढे गुलाबजामुन दाणेदार आणि चविष्ट होतात. इथे दाखवल्याप्रमाणे मनगटाच्या खालच्या भागाने पामच्या इथे जोर लावून अशा प्रकारे छान खवा मळून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे मळून घ्या. यानंतर इथे थोडा थोडा करून खवा अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. खवा आणि सर्व साहित्य छान प्रकारे मळलं गेलं की गुलाबजाममध्ये क्रॅक्स देखील येत नाहीत. इथे आपला खवा छान गुठळ्या न राहता मौसूद असा मळून घेतलेला आहे. तशाच प्रकारे इथे पनीर देखील मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पनीर फोडून छान मळून घ्यायचंय. यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी मैदा घालतोय. मैदा सुरुवातीला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. खवा आपण इतका छान मळला गेलाय की तो फ्लफी झालाय, अशाच प्रकारे करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण छान दाणेदार असे गुलाबजामुन व्हावे यासाठी यामध्ये रवा घालतोय. इथे 1 चमचा रवा घातलेला आहे. पुन्हा एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. यात आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घालतोय. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचंय. पीठ जितकं छान मळलं जाईल तेवढे गुलाबजामुन छान होतील. जर का गोळा तयार होत नसेल किंवा थोडं मळण्यासाठी कठीण जात असेल तर यामध्ये अर्धा चमचा दूध घालायचा आहे. आपण ज्या मापाने रवा घेतलेला आहे त्याच मापाने अर्धा चमचा फक्त दूध लागलेला आहे आणि छान पीठ मळून घेतलेलं आहे. एकजीव असं मळून घ्यायचंय. पीठ मळण्यातच चविष्ट असे गुलाबजाम होण्याची ट्रिक दडलेली आहे. जितकं जोर लावून पीठ मळाल तेवढे गुलाबजाम छान होतील. जर का सेम साईजचे गुलाबजाम बनवायचे असतील तर एक चमचा घ्यायचा आणि त्या मापाने थोडं थोडं पीठ घेऊन गुलाबजाम वळून घ्यायचे आहेत. इथे सर्व गुलाबजाम आपण वळून घेतलेले आहेत. तेवढ्या मेजरमेंटमध्ये आपले 30 गुलाबजाम तयार होतात. पुढे आपण तळणीच्या प्रोसेसकडे वळूयात. यासाठी एक खोलगट कढई किंवा आपण इथे पॅन घेऊ शकतो. छान पसरट भांडं घ्यायचं, यामध्ये तेल घालायचे, छान तेल गरम करायचे. गॅसची फ्लेम नंतर लो मीडियम ठेवायची आणि गुलाबजाम छान अशा प्रकारे सोडून एक मिनिटभर अशा प्रकारे परतल्यानंतर वरनं तेल सोडायचे आणि पुन्हा पलटून तळून घ्यायचे. गुलाबजाम घातल्यानंतर लगेच ते पलटायचे नाहीत. छान एक मिनिटभर तळून घ्यायचे एका बाजूने आणि नंतर अलटून पलटून तळून घ्यायचे. छान मध्यम आचेवरती गुलाबजाम तळायचे, जेणेकरून ते मधनपर्यंत शिजतात आणि तडे देखील जात नाहीत. जास्त हाय फ्लेमवरती जरी तळले गेले तरी पण तडे जातात. यानंतर इथे आपण पाकामध्ये गुलाबजाम घालायचे. गुलाबजाम पाकामध्ये घालताना पाक गरम असायला हवा. यानंतर पाकामध्ये आपण वेलची पूड देखील घालायची आहे. इथे अशाच प्रकारे सर्व गुलाबजाम मध्यम आचेवरती छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम करताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या, जेणेकरून गुलाबजाम छान होतात. सुरुवातीला पीठ मळताना जोर लावून असं पीठ मळायचं, जेणेकरून गुलाबजामला तडे जात नाहीत आणि रवा घातल्याने छान दाणेदार असे गुलाबजाम होतात. चला तर मग पुढे आपण केसर दूध बनवतो. यासाठी केसर घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध घालायचं. इथे केसर दूध तयार आहे. यानंतर इथे आपण रबडी तयार करून घेतलेली आहे. या रेसिपीचा इन डिटेल व्हिडिओ shamiyaana kitchens या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, लगेच जाऊन बघा. आपण सर्व गुलाबजाम अशाच प्रकारे तळून घेऊन पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवलेले होते. छान 4 ते 5 तासामध्ये पाकामध्ये गुलाबजाम छान मुरले जातात. जितकं सॉफ्ट आणि फ्लफी मौसूद असं पीठ मळलं जाईल तितके गुलाबजाम छान दाणेदार आणि मौसूद होतात. इथे गुलाबजाम छान पाकामध्ये मुरले गेलेले आहेत. यानंतर पुढे आपण रबडीमध्ये सर्व गुलाबजाम कापून घालणार आहोत. आवडीनुसार काप करा आणि रबडीमध्ये घाला. या रेसिपीचा इन डिटेल व्हिडिओ shamiyaana kitchens या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, लगेच जाऊन बघा. वरनं केसर दूध सोडायचं. छान अशी ही रबडी गुलाबजामची रेसिपी तयार झालेली आहे. सर्व ट्रिक्स वापरा, चविष्ट असे गुलाबजाम तयार होतील. वरनं आपण इथे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घाला आणि थंड अशी ही रेसिपी लगेच सर्व करा. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.